नमस्कार, मी श्रद्धा टपाल. TITWALA NEWSमध्ये आपलं हार्दिक स्वागत. चला पाहूयात आजच्या काही ठळक घडामोडी.
दीक्षिता मोटर्स दसरा आणि दिवाळी निमित्त धमाका. फक्त भरा 555 आणि घेऊन जा आपली आवडती गाडी. सोबत फ्री ॲसेसरी, कमीत कमी व्याजदर, त्वरित लोन सुविधा, त्वरित डिलिव्हरी, कमीत कमी कागदपत्रांची पूर्तता, सोबत फर्स्ट आणि थर्ड पार्टी इन्शुरन्स, सोबत फ्री गिफ्टमध्ये स्मार्ट वॉच, बरोबरच खूप काही भेटवस्तू. आपली नवीन गाडी बुक करा, तेही कमीत कमी व्याजदरात. तेव्हा आजच संपर्क करा दीक्षिता मोटर्स, शॉप नंबर 6, दत्तात्रय धाम, साईबाबा मंदिर जवळ, गणेश मंदिर रोड, टिटवाळा पूर्व. संपर्क नंबर 8898981636.
दिनांक 3 ऑक्टोबर 2024 रोजी Republican Party of India Athawale Satara येथे रिपब्लिकन मेळावा पक्षप्रमुख रामदास आठवले यांच्या अध्यक्षतेखाली व केंद्रीय पदाधिकारी, राज्य पदाधिकारी, ठाणे प्रदेश यांच्या प्रमुख उपस्थितीत संपन्न झाला. यावेळी हजारोंच्या संख्येने जनसमुदाय उपस्थित होता. या मेळाव्यात निरीक्षक सुरेशदादा बारशिंगे यांच्यासह ठाणे जिल्हा अधीनस्थ शहापूर तालुका, कल्याण तालुका, मुरबाड तालुका, अंबरनाथ तालुका, भिवंडी तालुका, अंबरनाथ शहर, शहापूर शहर, मुरबाड शहर, कल्याण शहर, बदलापूर शहर प्रमुख पदाधिकारी व विविध आघाडी यांचे प्रतिनिधी, बहुसंख्येने कार्यकर्ते आले होते. ठाणे प्रदेश उपाध्यक्ष रामा कांबळे, रिपाई ठाणे जिल्हा सरचिटणीस बाळासाहेब भालेराव, मांडा टिटवाळा शहर अध्यक्ष विजयजी भोईर, सदस्य अजय बेलेकर, पत्रकार राजू टपाल यांनी उपस्थिती दर्शवली. तर या होत्या आजच्या काही ठळक घडामोडी. उद्या पुन्हा भेटू याच ठिकाणी. धन्यवाद.